दसरा सणाच्या शुभ मुहूर्तावर खोपोली नगरपरिषदेमार्फत पे अँड पार्क बॅककोर्टचे उद्घाटन. खोपोली शहरातील खासगी वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता व नागरिकांना शिस्त लावण्यासाठी पे अँड पार्कची योजना राबविण्याचा घाट खोपोली नगरपरिषदेने घातला आहे. दसरा सणाच्या शुभमुहूर्तावर महावीर गार्डन कॉर्नर येथील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहासमोरील जागेत खोपोली नगरपरिषदेमार्फत पे अँड पार्क बॅककोर्टचा शुभारंभ केला आहे. त्यामुळे आता नागरिकांना आपली वाहने सुरक्षित ठेवण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. सदरील परिसरात मुख्य हायवेवर दोन्ही बाजूने तानसतास नो पार्किंगमध्ये चार चाकी वाहने उभी असतात. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. या परिसरात मटण मच्छी मार्केट, भाजी मार्केट, बस स्टँड, गार्डन, नाट्यगृह व बाजारपेठ जवळ आहे. त्यामुळे अनेकजण आपली वाहने हायवे लगत पार्किंग करत असल्याने वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी व होणारे अपघात टाळण्यासाठी खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील यांच्या प्रयत्नाने मार्फत पे अँड पार्क बॅककोर्टचा शुभारंभ केला असून यावेळी शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते मनोज माने, उपशहर प्रमुख राहुल गायकवाड, पत्रकार तय्यब खान व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले आहे. सदरील पे अँड पार्कच्या माध्यमातून वाहतुकीची व पार्किंगची समस्या मार्गी लागेल, वाहतुकीला शिस्त येईल व नगरपरिषदेला उत्पन्न मिळेल. तसेच पार्किंग अत्यंत अल्प दरात असल्याने याचा नागरिकांनी लाभ घ्यावा व आपली वाहने हायवेवर पार्किंग न करता नगरपरिषदेच्या पार्किंगमध्ये पार्किंग करावी, अशी सूचना खोपोली नगरपरिषदेच्या वतीने देण्यात आली आहे.